नमस्कार, मी अभिजित पाटील. आज हिंदू जनसंघर्ष समिती यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन द्यायला आम्ही आलो होतो. विषय असा महत्त्वाचा होता की आता राज्यामध्ये आपण बघतोय की निवडणुकीचं वारं सुरू आहे, तर या निवडणुकीच्या संदर्भात बरेच उमेदवार इच्छुक आहेत. तर ते उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीनं नागरिकांशी संपर्क साधावा या पद्धतीनं पॉम्पलेट्स काढणे, बॅनर लावणे, पत्रके काढणे असे वेगवेगळे विषय ते आजमावत आहेत. तर हे विषय सगळे करत असताना जे पॉम्पलेट ते काढत आहेत तर त्या पॉम्पलेटवर महापुरुषांची जे फोटोग्राफ्स लावत आहेत, जसं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तर असे बरेच म्हणजे अण्णाभाऊ साठे असतील, तर अशा बऱ्याच जणांचे फोटो ते त्यावर वापरत आहेत. परंतु हे सगळे वापरत असताना घरोघरी पॉम्पलेट देत असताना किंवा दारोदारी हे पॉम्पलेट वाटप करत असताना काही ठिकाणी तो उमेदवार कोणाला आवडत नसतो, या सगळ्या गोष्टी असतात, तर त्याच्यासमोर ते पॉम्पलेट फाडलं जातं, गटरीत फेकलं जातं, नाल्यात फेकलं जातं, काही काही ठिकाणी त्याच्यावर थुंकलं जातं. परंतु ह्याचं भान कुणालाही त्या उमेदवाराला पण राहत नाही किंवा जो फाडणार आहे त्या व्यक्तीला पण राहत नाही की आपण काय फाडा लागलोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चित्र आहे तर ते फाडायला लागलोय, छत्रपती शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तर या सर्व थोर महापुरुषांचा आदर आणि सन्मान राखणं हे जितकं त्या उमेदवाराचं कर्तव्य आहे तितकं त्या नागरिकांचं आणि आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. तर आपण एक जिल्हाधिकाऱ्यांना सुचवलेलं आहे की बाबा अशा अशा पद्धतीनं ज्या गोष्टी घडत आहेत तर त्या संदर्भात निवडणूक आयोगाला ह्या सर्व गोष्टी कळवून या पद्धतीनं काही आदेश करता येत, पारित करता येत असेल तर त्या पद्धतीनं पारित करावा आणि या सर्व गोष्टींवर बंदी आणावी, जेणेकरून या सर्व गोष्टी घडू नयेत. याच्या अगोदर पण महाराष्ट्रामध्ये साधारण 6 ते 7 वेळा अशा पद्धतीच्या घटना घडून मोठ्या दंगली घडलेल्या आहेत, काही काही ठिकाणी वाद प्रसंग घडलेले आहेत. तर या पद्धतीनं पुन्हा अशा गोष्टी घडू नयेत यासाठी आपण प्रशासनाला या पद्धतीनं आपण एक सुचवलेलं आहे की बाबा या या पद्धतीनं तुम्ही आदेश तात्काळ काढावा. तर प्रशासनानं पण ही गोष्ट मान्य केलेली आहे आणि ही गोष्ट गंभीर आहे असं त्यांच्या पण निदर्शनास आलेलं आहे आणि त्या पद्धतीनं प्रशासन आजच निवडणूक आयोगाशी संपर्क साधून या संदर्भात कोणता आदेश पारित करता येईल किंवा काढता येईल तर या संदर्भात ते काढणार आहेत असं आपल्याला पूर्ण आश्वासन मिळालेलं आहे.